श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून लाडू. एकदम पौष्टिक असा लाडू आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, मुलांच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे हा लाडू. तुम्ही नक्की बनवा आणि कशी बनवायची चला आपण बघूया. इथे बघा आपल्याला काय काय लागते. ही जी गुळाची वाटी आहे ना, ह्याच वाटीने मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. असंच पसरट वाटी एक फुल आणि त्याच्या अर्धी अशी गव्हाचं पीठ हे घेतलेले 1.5 वाटी. इथे 1 वाटी गूळ घेतला आहे, किसून घेतलेला आहे बारीक असा. हे काजू बदाम आहे, ड्रायफ्रूट आपल्याला आवडीनुसार टाकू शकतो. तूप घेतले थोडंसं आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे. हे 1.5 वाटी गव्हाचं पीठ आहे म्हणून आपल्याला त्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. हे वेलची आणि सुंठ पावडर आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. आता हे पीठ आपण परातीत काढून घेऊया. हा रवा आणि आपल्याला तूप आहे ना, 1 चमचा आत्ता टाकायचं आहे आणि बाकीचं नंतर वापरायचं आहे. थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे. गुळाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ टाकलं की थोडंसं चव छान येते. थोडंसंच मीठ टाकले मी. आणि आता हे पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे तूप असं आपण त्याला व्यवस्थित लावून घेऊया आणि एक पिठाचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. तर मी आता हे पीठ चांगलं एकजीव करते आणि पिठाचा गोळा तयार करून घेते. इथे बघा आपला पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे आणि इथे तेलसुद्धा मी तापत ठेवलेलं आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, पिठाचे असे छोटे छोटे गोळे करायचे. या पद्धतीने असे छोटे गोळे करायचे आणि असं आपल्याला मुटके असे करून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने. आता हे बाकीचे सगळे मुटके मी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर या पद्धतीचे मुटके मी आता करून घेते बाकीचे सगळे. तर इथे बघा हे सगळे आपले मुटके बनवून झालेले आहेत, बघू शकता. आता हे आपण तळून घेऊया. इथे बघा आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे मुटके तळायला टाकूया आणि हे बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, लालसर असे मस्त तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे मुटके आपले छान असे फ्राय करून झाले. तुम्ही बघू शकता कलर एकदम छान असा ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे. आणि असेच आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं आपले लाडू कसे टेस्टी बनतील. चांगलं फ्राय केलं की मग टेस्ट जरा चांगली येणार, नाहीतर ह्यातलं पीठ कसं कच्चं कच्चं राहील तर कच्ची कच्ची अशी टेस्ट लागेल आपल्याला. आणि हे मुटकेत ना एकदम छान तळतात सुद्धा, एकदम कुरकुरीत कडक असे झालेले आहेत, म्हणजे व्यवस्थित तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम बघा कसे वाजतात ते, म्हणजे ते एकदम छान असे तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि बाकीचे सगळे आहेत ते मी तळून घेते. असे लालसर कसे छान सगळे लालसर व्यवस्थित तळून झाले, तुम्ही बघू शकता. असेच लालसर तळायचे. आणि आता आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर तोडून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावायचं आहे. तर हे पहिलं आपण थंड करून घेऊया. हे मुटके सगळे आपले थंड झालेले आहेत. आता ह्यांना आपल्याला असं मोडून घ्यायचं आहे. तर हे मुटके आपले मोडून झाले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट होत नाही आहे ते. हे जसं की आपण पुऱ्या करतो तर पुऱ्यांना कसं खूप तेल असतं, तर ह्यांना अजिबात तेल राहिलेलं नाही आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. थोडं थोडं घेऊन फिरवायचं आहे, जास्त एक पण एकदम घ्यायचं नाही आहे. तर मग मी एवढं बघा घेते आणि हे फिरून घेते. इथे बघा आपलं वाटल्यानंतर हे मिश्रण असं झालेलं आहे. तर आता मी हे ताटामध्ये काढून दाखवते. असं रवाळ असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीचं बाकीचं सगळंही मग वाटून घेते. चुरमा तयार झालेला आहे, छान रवाळ पण झालेला आहे, एकदम असं मस्त वाटतो. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे मी, त्यामध्ये एक चमचा असं तूप टाकायचं आहे आपल्याला.
आणि हा जो गूळ आहे तो गूळ टाकून घ्यायचा आहे. आणि गुळाचा आपल्याला एक तारीच्या आधीच जो पाक होणार आहे ना तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवतेच. इथे बघा गूळ आपला मेल्ट झालेला आहे, पण थोडंसं अजून आपल्याला चिकटपणा यायला पाहिजे, तोपर्यंत आपण हा पाक करणार आहोत. तर इथे बघा असा फेस जर झाला तर समजा आपलं पाक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. तर आपला पाक तयार आहे आणि इथे चुरमासुद्धा तयार आहे. आपले ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, वेलची पावडर जी घेतली आहे ती आपण टाकायची आहे. आणि आता हा जो पाक आहे त्याच्यामध्ये आपण हे चुरमा त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेते इथेच. आता हा चुरमा टाकून घेते आणि पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण बघा आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. गूळ, पीठ, रवा वगैरे सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण लाडू बनवायला घेऊया. लाडू बनवायला सुद्धा आपल्याला काही जास्त झंझट येणारच नाही आहे. एकदम परफेक्ट असं आपलं प्रमाण झाले, त्यामुळे पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. आता ह्याला तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही लाडू बनवून घ्या. आणि यामध्ये मी तुम्हाला सांगायचं विसरले की खसखस याला लावू शकतो, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचे असेल तर लावू शकता, नसेल लावायचे तर नाही लावली तरी चालेल, पण लावली तर एकदम छान असे लाडू दिसतात आपले. तर मी तुम्हाला लावून दाखवते. आता हा लाडू आपला तयार झालेला आहे. तर काय करायचं, हे खसखसमध्ये असं बोट बुडवायचं असं आणि आपल्या तळ हातावर असं थोडंसं पसरून घ्यायचं आणि हा लाडू आपल्याला ह्याच्यावर फिरवायचा आपल्या तळ हातावर. बघा एकदम कमीच लागते, जास्त खसखस लागत सुद्धा नाही आपल्याला. आणि एकदम बोटभरच खसखस एका लाडूसाठी लागते आणि आपल्याला लाडूसुद्धा दिसायला एकदम छान असा दिसतो, तुम्ही बघा. आता मी तुम्हाला अजून एक लाडू बनवून दाखवते.
आता बघा खसखस कशी लावायची ते परत एकदा तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, हे खसखस अशी प्लेट आहे त्याच्यामध्ये असं बोट बुडवायचं आहे आपल्याला, इथे बघा असं, आणि हे बोट आपल्याला तळ हातावर असं टाकायचं आहे आणि हा लाडू याच्यावर परत पसरून घ्यायचा आहे. एकदम छान खसखस लागून जाते आणि लाडू दिसायला बघा ना किती छान वाटतं ते. तर अशा पद्धतीचे मी बाकीचे सगळे लाडू करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आपल्या गव्हाच्या पिठापासून लाडू तयार झालेले आहेत, एकदम छान आणि बनवायला पण एकदम सोपे असे मस्त होतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. गूळ आणि गव्हाचं पीठ त्यामध्ये आहे तर म्हणजे ते पौष्टिकच आहेत. आणि असं हे लहान मुलांच्या टिफिनमध्ये दररोज एक एक जरी तुम्ही दिला तरी मुलांना आपलं पौष्टिक असं अन्न भेटणार आहे. तर तुम्ही नक्की बनवा हा असा. आणि पावसाळ्यामध्ये, आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये खाल्लेलं एकदम चांगलं असतं, आरोग्य चांगलं राहतं, म्हणून नक्की तुम्ही असे लाडू बनवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब करणार असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर तिथे ऑल हे ऑप्शन येतं, ते ऑल ऑप्शन दाबल्यानंतरच तुम्हाला माझे जे मी व्हिडिओ टाकणार ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार. त्यासाठी तुम्ही ऑल हे ऑप्शन नक्की दाबा.